Doji Candle ही एक अशी कॅन्डल आहे जी मार्केटमध्ये जोकरचं काम करते, म्हणजे काही वेळेस याचा उपयोग काही नसतो, पण जर डोजी कॅन्डल योग्य शेपमध्ये आणि योग्य ट्रेंडच्या शेवटी बनली तर ही एकटी कॅन्डल पूर्ण गेम बदलू शकते. आणि असंच काहीसं काम करते स्पिनिंग टॉप कॅन्डल. या दोन्ही कॅन्डल खूप स्पेशल आहेत. या रोज मार्केटमध्ये तर बनतातच, पण या जर कोणत्या स्पेशल दिवशी बनल्या, जसं की वीकली किंवा मंथली एक्सपायरी डेला, तर या दोन्ही कॅन्डल खूप मोठे टार्गेट देऊ शकतात. म्हणून आजच्या आपल्या व्हिडिओचा एकही पॉइंट मिस नका करू आणि व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला खूप ठिकाणी डोजी कॅन्डल दिसतात, पण प्रत्येक डोजी कॅन्डल तेवढी महत्त्वाची नसते. महत्त्वाची असते ट्रेंडच्या शेवटी बनणारी डोजी. पण यासाठी डोजी कॅन्डलचा शेप महत्त्वाचा असतो आणि याच्या वेगवेगळ्या शेपवरून याचे चार प्रकार पडतात. पहिला आहे स्टँडर्ड डोजी. या कॅन्डलची बॉडी फ्लॅट असते आणि दोन्ही साईड छोट्या छोट्या वीक असतात, ज्या साधारण सेम हाईटच्या असतात. ही कोणत्याही ट्रेंडचा संकेत देत नाही, म्हणूनच ही कॅन्डल तेवढी महत्त्वाची नाही. दुसरी आहे Gravestone Doji. यामध्ये अप्पर वीक लॉंग असते आणि बॉडी बॉटमला असते. ही एक महत्त्वाची डोजी कॅन्डल आहे जी मार्केटच्या टॉपला बनल्यानंतर मार्केट बिअरिश होण्याची शक्यता असते आणि याचं कन्फर्मेशन आपल्याला पुढच्या कॅन्डलमध्ये भेटतं. तिसरा आहे Dragonfly Doji. याची लोअर वीक लॉंग असते आणि बॉडी टॉपला असते. ही सुद्धा एक महत्त्वाची डोजी कॅन्डल आहे, कारण ही जर मार्केटच्या बॉटमला बनली तर हा एक बुलिश रिव्हर्सलचा सिग्नल मानला जातो. याचाही कन्फर्मेशन आपल्याला पुढच्या कॅन्डलमध्ये भेटतं. चौथी आणि शेवटची डोजी आहे लॉंग लेग डोजी. या डोजीच्या अप्पर आणि लोअर दोन्ही वीक मोठे असतात आणि या डोजीमध्ये आपण दोन्ही साईड ट्रेड घेऊ शकतो. आता प्रत्येक पॅटर्न कन्फर्म कसा करायचा आणि यामध्ये ट्रेड कशी घ्यायची हे बघूया. Gravestone Doji. ही डोजी जर अपट्रेंडमध्ये बनली तर हा एक स्ट्रॉंग सिग्नल असतो की मार्केट इथून बिअरिश होऊ शकतं, कारण ही कॅन्डल जर अपट्रेंडमध्ये बनत असेल तर याचा अर्थ असतो की कॅन्डल ओपन झाल्यानंतर लगेच बायर्सनी प्राइस वर नेण्याचा प्रयत्न केला, पण मार्केटमध्ये सेलर्सनी स्ट्रॉंगली एंट्री घेतली आणि ओपनिंग लेवल जवळच कॅन्डल क्लोज केली. आणि जर याच्या पुढची कॅन्डल स्ट्रॉंग रेड बनली आणि तिने ग्रेवस्टोन डोजीचा लो म्हणजेच ओपनिंग आणि क्लोजिंग लेवल ब्रेक केली तर हे असेल आपलं सेकंड कन्फर्मेशन आणि याच रेड कॅन्डलच्या लो पॉईंटवर आपण ट्रेड घेऊ शकतो. समजा पन्नास रुपये जर या रेड कॅन्डलचा लो असेल तर इथे आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो. स्टॉप लॉस आपला ग्रेवस्टोन डोजीचा हाय किंवा त्याच्या थोडा वर असेल, साधारण अठ्ठेचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पन्नास या रेंजमध्ये, आणि टार्गेट असतील साठ ते सत्तर रुपये, म्हणजे फक्त दोन ते अडीच रुपयाचा स्टॉप लॉस आणि टार्गेट दहा ते वीस रुपये, म्हणजे छोटा स्टॉप लॉस आणि मोठे टार्गेट. पण या पॅटर्नमध्ये टार्गेट शिफ्टिंग अवॉइड करा, कारण यामध्ये व्हॉल्यूम फॅक्टर खूप महत्त्वाचा असतो. पण जर मार्केट कोणत्या स्ट्रॉंग रेझिस्टन्स लेवल जवळ असेल तर तुम्ही यामध्येही टार्गेट शिफ्टिंग करू शकता.
नेक्स्ट डोजी आहे ड्रॅगन फ्लाय डोजी. आता ड्रॅगन फ्लाय डोजी अशी कॅन्डल असते जिथे ओपन, हाय आणि क्लोज जवळजवळ सारखेच असतात. या कॅन्डलमध्ये मार्केट ओपन झाल्यानंतर सेलर्स प्राइसला खाली आणतात, पण त्यानंतर मार्केटमध्ये बायर्सची स्ट्रॉंगली एंट्री होते आणि ते प्राइसला पुन्हा वर नेतात. आणि म्हणून ही कॅन्डल हे दर्शवते की आता बायर्सनी कंट्रोल घेतला आहे आणि इथून मार्केट बुलिश होऊ शकतं. पण ड्रॅगन फ्लाय डोजी एकटी पुरेशी नसते, आपल्याला गरज असते पुढच्या कन्फर्मेशनची आणि ती देते नेक्स्ट मोठी ग्रीन कॅन्डल. ट्रेडसाठी सेम स्ट्रॅटर्जी वापरायची आहे. ग्रीन कॅन्डलच्या हाय पॉइंटवर आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो. स्टॉप लॉस आपला ड्रॅगन फ्लाय डोजीचा लो असेल, साधारण दोन ते तीन रुपये आणि टार्गेट दहा ते वीस रुपये. जर मार्केट स्ट्रॉंग सपोर्ट लेवल जवळ असेल तर तुम्ही इथेही टार्गेट शिफ्टिंग करू शकता. जाऊया आपल्या आजच्या शेवटच्या डोजीकडे, long leg doji. Long leg doji ही एक अशी कॅन्डल आहे ज्यामध्ये ओपनिंग आणि क्लोजिंग जवळजवळ सारखीच असते, पण अप्पर वीक आणि लोअर वीक खूप मोठे असतात. याचा अर्थ खूप सोपा आहे की या कॅन्डलमध्ये प्राइस खूप वर खाली झाली, पण शेवटी जिथून सुरू झाली तिथेच बंद झाली. म्हणजे या कॅन्डलमध्ये बायर्स आणि सेलर्स दोघेही सक्रिय होते, पण कुणीच मार्केटवर नियंत्रण मिळवू शकलं नाही. आणि जर ही कॅन्डल कोणत्याही ट्रेंडच्या शेवटी बनली, अप ट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड, तर हा एक ट्रेंड रिव्हर्सलचा सिग्नल बनू शकतो. समजा अप ट्रेंडच्या शेवटी लॉंग लेग डोजी फॉर्म झाली आणि त्यानंतर एक स्ट्रॉंग रेड कॅन्डल म्हणजे बिअरिश कॅन्डल बनली, जिने लॉंग लेग डोजीचा लो ब्रेक केला असेल, तर आपण त्या रेड कॅन्डलच्या लो पॉइंटवर ट्रेड घेऊ शकतो, म्हणजे पुट ऑप्शन बाय करू शकतो. स्टॉप लॉस आपला लॉंग लेग डोजीचा हाय किंवा त्याच्या थोडा वर असेल आणि टार्गेट असतील दहा ते वीस रुपये. तसंच सेम जर लॉंग लेग डोजी डाऊन ट्रेंडच्या शेवटी बनली असेल आणि जर पुढची कॅन्डल ग्रीन म्हणजे बुलिश बनली आणि तिने लॉंग लेग डोजीचा हाय ब्रेक केला, तर या ग्रीन कॅन्डलच्या हाय पॉइंटवर आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो. ट्रेडसाठी सेम लॉंग लेग डोजीचा लो आपला स्टॉप लॉस असेल आणि टार्गेट दहा ते वीस रुपये. प्राइस ऍक्शन नुसार तुम्ही यामध्येही टार्गेट शिफ्टिंग करू शकता. आता मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारची डोजी बनली तर तुम्ही ती सहज ओळखू शकता आणि त्यामध्ये एक चांगली ट्रेड घेऊ शकता. पण मार्केटमध्ये एक अशीही कॅन्डल बनते जी दिसायला थोडी वेगळी असते, पण काम डोजी कॅन्डल सारखंच करते. ही आहे स्पिनिंग टॉप. या कॅन्डलमध्ये दोन्ही साईडला मोठ्या वीक असतात, म्हणजे हाय आणि लो मध्ये खूप फरक असतो, पण डोजी कॅन्डलपेक्षा याची बॉडी थोडी मोठी असते. या कॅन्डलचा पूर्ण शेप हेच दर्शवतो की बायर्स आणि सेलर्स दोघेही या कॅन्डलमध्ये सक्रिय होते, पण शेवटी वर्चस्व कोणाचं स्थापन झालं नाही आणि ओपनिंग जवळच कॅन्डल क्लोज झाली. आता या कॅन्डलमध्ये आपण दोन्ही साईड ट्रेड घेऊ शकतो, म्हणजे जर स्पिनिंग टॉप अपट्रेंडच्या शेवटी बनत असेल आणि नेक्स्ट कॅन्डल मोठी रेड बनत असेल आणि ती स्पिनिंग टॉपचा लो ब्रेक करत असेल, तर हा एक मार्केट बिअरिश होण्याचा संकेत असू शकतो. अशा वेळेस आपण या रेड कॅन्डलच्या लो पॉइंटवर ट्रेड घेऊ शकतो. आणि स्पिनिंग टॉप जर बॉटममध्ये बनत असेल आणि पुढच्या ग्रीन कॅन्डलने स्पिनिंग टॉपचा हाय ब्रेक केला असेल, तर त्या ग्रीन कॅन्डलच्या हाय पॉइंटवर आपण ट्रेड घेऊ शकतो. स्पिनिंग टॉपचा लो आपला स्टॉप लॉस असेल आणि टार्गेट इथेही सेम दोघांमध्ये आपण दहा ते वीस रुपये टार्गेट घेऊ शकतो. तर हे होते आपले टोटल सहा सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्न. आता मार्केटमध्ये कॅन्डल बघताच तुम्ही सांगू शकता की ही कॅन्डल कोणता सिग्नल देत आहे आणि यामध्ये ट्रेड कशी घ्यायची. फक्त लक्षात ठेवा की प्रत्येक सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्नचं कन्फर्मेशन त्याच्या पुढच्या कॅन्डलनेच करायचं आहे आणि target shifting, price action, support आणि रेझिस्टन्सला बघूनच करायचे आहे. ट्रेडिंगच्या आधी सपोर्ट आणि रेझिस्टन्स लाईन ड्रॉ करायला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये जास्त वेळा सक्सेसफुल ट्रेड घेता हे नोट करून नक्की ठेवा. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर नक्की करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या भागात डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न सोबत.